नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
बल्याणीत भव्य महाआरोग्य शिबीर व विविध परिसरात विकास कामांचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते भूमिपूजन. कल्याण पश्चिम विधानसभा आणि केडीएमसी क्षेत्रातील प्रभाग क्रमांक अकरा बल्याणी या प्रभागातील शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान माजी नगरसेवक मयूर पाटील व माजी नगरसेविका नमिता पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून विविध परिसरात विकास कामांचे श्रीफळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले. या प्रभागातील विकास कामे काही महिन्यांपासून रखडलेली होती, परंतु प्रशासनाच्या तांत्रिक अडचणीमुळे कामे रखडलेली होती. मात्र येथील स्थानिक माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्या सतत पाठपुराव्यामुळे या कामांना पुन्हा एकदा गती मिळाल्यामुळे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून बल्याणी प्रभागात विकास कामांची गंगा सुरू झाली आहे. याचाच एक भाग म्हणून बल्याणी प्रभागात जवळपास दीड कोटींच्या विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले.
आज माझ्या प्रभागामध्ये माननीय विश्वनाथ भोईर साहेब यांच्या आमदार आमदार निधीतून व कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या प्रशासनाकडून इथे निधीची उपलब्ध करून दिली आणि आज माननीय आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या हस्ते या चारी कामाचे उद्घाटन झाले. उंबरणी येथील जी मोठी समस्या होती गटाराची आणि पायवाट्याची त्या परिसरामध्ये, कोलीवाडा परिसरामध्ये, तेथे वीस लक्ष निधी उपलब्ध करून आज त्या कामाचा नारळ फुटलेला आहे, त्याचं भूमिपूजन झालेलं आहे आणि येत्या पंधरा दिवसामध्ये हा काम मार्गी लागणार. तसेच काशिम गुजर यांच्या ऑफिसपासून ते एजिया स्कूल या रस्त्याची सुद्धा दयनीय अवस्था झाली होती. हजारो विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिकत आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी जाण्यासाठी रस्ता उपलब्ध होत नव्हता. त्या पालकांची तेथील मागणी होती. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते जगदीशजी पाकोर्डे, मुन्नाजी रईस यांच्यामार्फत ही मागणी केलेली होती. त्यासाठी आज माननीय आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्यामार्फत तेथे त्वरित पन्नास लक्ष निधी त्यांच्या आमदार निधीतून उपलब्ध करून दिली. त्याचा उद्घाटन सोहळा आज माननीय आमदार महोदय यांच्या हस्ते तिथे नारळ फुटलेले आहे आणि येत्या पंधरा दिवसामध्ये हा हा काम सुद्धा मार्गी लागेल. तसेच बल्याणी बल्याणी नाका मस्जिद परिसरामध्ये अर्धवट रस्ता राहिलेला होता, सी सी रस्ता आणि गटारे, त्या कामासाठी सुद्धा पंचवीस लक्ष निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्या कामाचा सुद्धा नारळ फुटलेला आहे आणि तो काम पण मला वाटतं येत्या गणपतीच्या आधी गटरचं काम केलं जाईल आणि नंतर तलावाकडे जाणारे एक तो एकमेव रस्ता आहे, त्याच्यामुळे सीसी रस्त्याचं काम मला वाटतं गणपती विसर्जन झाल्याच्या दोन तीन दिवसाच्या नंतर तो चालू होईल. तसेच सावलाराम पाटील नगर येथे सुद्धा रस्त्यांची परिस्थिती गंभीर होती. ते रस्त्यांची समस्या मोठ्या प्रमाणात आमदार महोदय यांच्यामार्फत सोडवण्यात आलेले व आज तेथील रस्त्यांना माननीय आमदार महोदय यांच्याकडून पन्नास लक्ष निधी त्यांच्या आमदार निधीतून उपलब्ध करून दिलेले आहे आणि त्याच्या काम कामाचा नारळ सुद्धा आता थोड्यापूर्वी माननीय आमदार महोदय यांच्या मार्फत नारळ फुटलेला आहे आणि येत्या पंधरा दिवसात हा सुद्धा काम मार्गी लागेल आणि मला वाटतं या येणाऱ्या एक महिन्याच्या आतमध्ये चारही कामं मार्ग लागतील. तसेच इथे आज प्रभाग क्रमांक अकरा बल्याणी व शिवसेना व मयूर पाटील फाउंडेशन व कृष्ण हॉस्पिटल आणि जय श्रीराम सेवा संस्था यांच्या प्रयत्नाने इथे सर्व परिसरातील नागरिकांसाठी महाआरोग्य शिबिरचं आयोजन करण्यात आलं होतं. आतापर्यंत इथं हजारो संख्येतील लोकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे.
नाही, इकडे हा प्रभाग एकतर फार मोठा आहे भौगोलिकदृष्ट्याने आणि बराचसा फंड मयूर शेठ पण आणतात, मी पण देतो, परंतु एवढा मोठा परिसर असल्यामुळे फंड अपुरा पडतो हे नक्की आहे. म्हणजे आज मला वाटतं एकूण चार उद्घाटन आहेत बल्याणी प्रभागामध्ये आणि सर्व महत्त्वाचे जिथे आवश्यक आहे तिथले रस्ते आपण घेतलेले आहेत. तर पश्चिम मतदारसंघामध्ये आता ठीक आहे, मी आमदार फक्त आहे, नगरसेवक नाही, पण आमचे नगरसेवक कुठेही कमी नाही. आता ह्या चारमध्ये माझा फक्त एकच फंड आहे, पण बाकी दोन फंड आहेत, पण बाकीचे दोन यांनी महापालिकेतनं भांडून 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 आणले. म्हणजे नगरसेवक आमचे गप्प बसलेले नाही. जे दुसऱ्या पक्षाचे नगरसेवक किंवा इतर नगरसेवक जे गप्प बसलेले आहेत तसा विषय आमच्या पक्षामध्ये अजिबात नाही. ते सतत कार्यरत असतात, सतत त्यांच्या शाखा ऑफिस चालू असतात आणि पब्लिकला देणं असतं त्यांचं. त्या हिशोबाने ते बिचारे महापालिकेत आयुक्तांशी वगैरे भांडून हा निधी पाहिजे तो निधी पाहिजे. पण ठीक आहे, आता नगरसेवक त्यांचं हे नसल्यामुळे त्यांना निधी थोडा कमी भेटतो. आणि माझं तुम्ही बोलतो तुम्हाला माहिती आहे, लाडक्या बहिणीमुळे वगैरे शासनाच्या तिजोरीवर पण थोडा भार आहे, त्यामुळे पण येणाऱ्या काळामध्ये हा प्रभाग जो आहे, आता जो रस्त्याचा विषय मयूर शेटने सांगितलं, हा आम्ही आधी हातात घेऊ आता, कारण खरोखर येताना मी बघितलं गाडी चालत नव्हती व्यवस्थित, तर हा हाती घेणार, कारण उंबरणीवाले पहिल्यापासून आमच्या पाठीशी आहेत शिवसेना पक्षाच्या, पण त्यांना हवं तसं आम्ही डेव्हलपमेंट दिलेली नाही, ती ह्या येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये पूर्ण केली जाईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.